पावन कार्यानिमित्त आपण सर्व सेवक सेविका, बाहेर गावून आलेले पाहुणे मंडळी, सेवक उपस्थित आहात, सर्वांना माझा नमस्कार. या मार्गात येणारा प्रत्येक सेवक हा दुःखातून आलेला आहे. असा कोणी आढळणार नाही की तो सर्व गुण संपन्न आहे, सुखा सुखी समाधानी जीवन जगत आहे, हा अशा परिस्थितीत हा मार्गात आलेला आहे, असा कोणी आढळणार नाही. प्रत्येक सेवक हा कोणा नाही कोणा दुःखानं पीडित होता, व्यसनाने बर्बाद झालेला होता, कोणी आपल्याला जवळ करत नव्हते, दुःखाने जर्जर झालो होतो, पैसा हाताने बर्बाद झालो होतो. आणि या सर्व गोष्टीतून समाधान मिळण्याकरता आपण खूप काही प्रयत्न केले, परंतु कुठेही आपल्याला यश मिळालेलं नाही. कोणतेही देवधर्म आपल्याला आलं नाही. छत्तीस कोटी देवांना म्हणतो आपण, सर्वांनाच पूजून सोडलं, पण एकही आपल्या कामामध्ये आपल्या दुःखामध्ये धावून आला नाही. आणि असा प्रसंगी हा परमात्मा एक मार्गाची रूपरेषा एका सेवकाच्या माध्यमातून आपल्या कानापर्यंत पोहोचली आणि आपण या मार्गाचा विचार केलो आणि मार्गात प्रवेश केला. मार्गात प्रवेश करत असताना सर्वात प्रथम आपल्याला आपल्या कुटुंबाची एकता करावी लागते आणि आपल्या कुटुंबात असलेले आपले कुलदैवत, इतर देवाचा फोटो जे काही असतील आपल्याकडे, जे ज्यांच्याकडून आणलेले धागे दोरे, निंब, नारळ सर्वांचं विसर्जन करून मार्गदर्शकापर्यंत जावं लागतो. आणि त्यानंतर आपले दुःखाचं घराणं जे काही दुःख आहे ते त्या मार्गदर्शकाच्या समक्ष ठेवावं लागतो. त्यानंतर आपल्याला ज्योत लावायला सांगतो आणि त्या ज्योतीवर आपण वचन देतो की भगवान बाबा हनुमानजी महान त्यागी बाबा जुमदेवजी, मी मरेन किंवा जगेन तुला जीवनात कधीही विसरणार नाही. आणि या वचनावर परमेश्वर आपल्या कुटुंबात असलेले अनेक प्रकारची भूतबाधा, अंधश्रद्धा, व्यसन आणि दारिद्र्य हे दूर करून आपलं जीवन हे सुखमय करण्यास सज्ज करतो. आणि आज आपण सज्ज आहोत. केलं काय आपण ना? काहीच नाही. फक्त महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपल्याला बारा शब्दाची बाराखडी दिली आणि ती बाराखडी समजावून सांगितली चार तत्व काय आहे. तर चार तत्वामध्ये भक्ती आहे आणि तीन शब्दामध्ये शक्ती आहे आणि पाच नियमामध्ये युक्ती आहे. आणि या बारा शब्दांचा आपण अंगीकार करून आचरणात आणलं तर मला वाटत नाही की कोणीतरी कोणताही सेवक दुःखी राहील, परंतु आजचे चित्र वेगळे पाहायला मिळतो. ते म्हण आहे, काम झालं माझं ना काय करू तुझं, आपलं काम साधलं आता मला काय गरज. आणि आपण विचित्र विचाराने वागण्याचा प्रयत्न करतो आणि दुःखाला आमंत्रण देतो. आता बरेचसे सेवकाचे अनुभव आहेत की मार्गात असूनही दुःखी आहेत. याचं कारण काय तर आपण शोधलं पाहिजे. तो कारण कोणी शोधून देणार नाही, ते कारण आपल्याला शोधावं लागतो आणि त्याचे उत्तर आपल्याला आपल्या शोधण्यामध्ये सापडतो. परमेश्वराला माफी मागितली, क्षणामध्ये परमेश्वर माफ करून देतो. किती दयाळू परमेश्वर आहे. एखाद्या मानवाला आपण चूक केली आणि त्या तुझी क्षमा मागितली तर तो आपल्याला माफ करणार नाही. पण कितीही मोठा गुन्हा आपल्याकडून घडला असेल आणि जो सरळ परमेश्वराकडे आपण मान्य केला आणि क्षमा मागितली तर क्षणामध्ये माफ करून देतो. आणि असा परमेश्वर महान त्यागी बाबा जुमदेवजीने आपल्याकडे फुकटामध्ये दान करून दिलेला आहे. त्या शक्तीला सांभाळण्याची आपल्याला गरज आहे. बाबाचे शब्द आहेत की जसे कर्म कराल तसे त्याचे फळ मिळेल. मग या मार्गाची रूपरेषा आपल्याला समजावून सांगितल्यानंतर आपण त्या शिकवणीचं उल्लंघन करून वागत असलो तर दुःखाशिवाय काहीही मिळणार नाही. एका ताजा अनुभव काल गुरुवारचा सांगतो तुम्हाला नवीन. हिंगण्याच्या बाजूला राजीव नगर म्हणून एक वार्ड आहे आणि त्या ठिकाणून छत्तीसगडी लोक आहेत, ते आपल्या गावामध्ये त्यांची रिश्तेदारी आहे. पवन गुपचूपवाला त्यांची बहीण आहे ते, आणि तिला लॉकडाऊनच्या अगोदर पासून सैतानाने पकडलं. आणि पकडला कसा, त्या बाईकडे दोन मुली आहेत, एक मुलगा आहे
पाण्यात गडबड केली.
आणि तिचा पती काबाड कष्ट करणार, जे काम भेटले तो करायचा आणि दारू पिऊन मस्त मग्न राहायचा. आणि अचानक त्या जाणत्याच्या लक्षात आला का हा व्यक्तीकडे दोन मुली आहेत, याला आपण पैशाची लालच दिली तर आपलं काम हा करू शकते. त्या जाणत्याने त्या व्यक्तीला पकडला, पैशाची लालच दिली की तुझ्याकडे दोन मुली आहे, एक मुलगी आमच्याकडे द्या.
त्याला काहीतरी त्याचे सांगवायचं असं की त्या मुलीला आम्हाला बली द्यायची आहे. आणि याला वाटलं माझ्याकडे तीन अपत्य आहेत, एक दिली तर काय होणार आहे. आणि तो मान्य केला त्याने आणि त्याच्याकडून पैसे घेतले. आता ही गोष्ट घरामध्ये माहीत झाली पत्नीला, तिने नकार दिला की मला ती मुलगी द्यायची नाही. नकार दिल्यामुळे त्या पतीचं काही चालत नाही त्या मुलीला नेण्याकरता. त्या जाणत्याने त्या बाईच्या मागे सैतान लावून दिला. प्रकृतीच्या रूपाने लावला, पहिला प्रकृती प्रकृतीच्या रूपाने परेशान झाली. एवढे ते बाई हलावली की तिच्या तिला चालण्याची तिच्यामध्ये ताकद नाही. मग ते तिचा उपचार करू करू थकला. तिचा भाऊ या मार्गामध्ये आहे, त्याने सांगितलं का बाई तू या मार्गामध्ये येऊन जा, तुला समाधान मिळेल. आणि असं त्या बाईला सांगितलं, तिचं मन वळणार एवढ्या तिच्या अंगामध्ये यायला सुरुवात झाली सैतानाची. अंगात शिरल्यानंतर ती बाई चार चार माणसाला आवडत नव्हती. महिला आता कसं करायचं म्हणून तो भाऊ गेला तिथं आणि त्या बाईला आपल्या घरी घेऊन आला.
त्याले सांग ना तिकडे ते पोरं बाळ मस्त लागले
हा तोही मार्गातच आहे, परंतु मनाला कच्चा आहे तो. इथं ध्येय मजबूत पाहिजे. कोणताही प्रसंग आला तर न डगमगता समोर जाता आला पाहिजे. परंतु तो हिमतीला कच्चा आहे, म्हणून त्या घरामध्ये परमेश्वराची परिपूर्ण क्रिया होत नाही आहे. त्या घरामध्ये त्या बाईला आणलं आणि त्याही घरची बाई तशीच करू लागली. नाही तर सेवकाचा अनुभव आहे की आपल्या आवारामध्ये एखादा शैतान व्यक्ती आला तर तो शैतान त्याच्या अंगात राहू शकत नाही. म्हणून त्याच्या इथं आला तो, त्याने त्या पनवतीकडे नेला आणि त्याच्या घरी हवन होता, हवन झाला आणि त्या बाईला तीर्थ करून दिलं. ती बाई रात्रभर त्याच्या घरी शांत झोपली. परत दुसऱ्या दिवशी भावाकडे आली, तेच क्रिया चालू झाली. गुरुवारी मला फोन आला, काकाजी म्हणजे मी तुमच्याकडे येत आहे भेटायला. त्याने नाव नाही सांगितलं. म्हणजे तू कुठं राहते? तुमच्या नगरजनलाच राहतो. म्हणून ठीक आहे. तो तू म्हणजे एक काम कर, म्हणलं मी चौकातच येत आहो, भवनामध्ये बसून मार्गाविषयी बोलायचं आहे बोलला. मी चौकात आलो, तो भेटला आणि त्याने हकीकत सांगितली. त्याने मला घरापर्यंत नेलं. त्याच्या घरी गेल्यानंतर तिथे जे रूप पाहिलं ते सर्व घाबरले आणि म्हणायला लागले, तिच्या अंगातला सैतान, की मी या चार लोकांना मारणारच. कारण की भावाला बोलायला लागली, तू मला इथं आणलास तर तुझं कुटुंब पहिले मी मारील, त्याच्यानंतर मी माझ्या या कुटुंबाला मारील, नाहीतर मला माझी ते मुलगी मला देऊन द्या, मी झाडाला सोडून देतो. अशा प्रकारे ती बोलू लागली. तेव्हा मी विचार केला की ही मुलगी यांना इथं आवडणार नाही, म्हणलं हिला सरळ भवनामध्ये पकडा. म्हणे नेता येणार नाही, म्हणलं गाडी करा, गाडीत टाकून आणा. आणि त्या मुलीला गाडीत टाकलं, भवनामध्ये आणलं आणि गेटवर आली. त्या बाईने अट मारली, आतमध्ये येतच नव्हती. त्याने जबरदस्तीने आतमध्ये आणलं, आतमध्ये येऊन बसली आणि खूप बडबडायला लागली. जशी नजर तिची त्या प्रतिमेकडे गेली, ती शांत झाली आणि म्हणायला लागली की मला सोडा, मी आता जाते. म्हणजे परमेश्वर कसा आहे, सैतानाला परमेश्वर दिसतो, सैतान परमेश्वराला समजून घेतो की काय शक्ती आहे, पण तो हा अनाडी मानव हा समजू शकत नाही. आपण काहीतरी विचित्र प्रकार करण्याचा प्रयत्न करतो आणि दुःखाला आमंत्रण देतो. आणि त्या बाईने थोडा वेळ गडबड केली आणि ऑटोमॅटिक शांत झाली. त्याच्या कुटुंबाची विचारणा केली परिपूर्ण आणि त्याला ज्योत लावायला सांगितली. ज्योतावर त्यांनी वचन दिलं, त्याला तीर्थ बनवायला लावलं आणि त्या बाईचा चेहरा जसं शिंपलं तसंच त्या बाईच्या अंगाला एकदम थरकाप सुटला वेगळ्याच प्रकारचा, आणि ती बाई एकदम शांत झाली आणि उठून बसली. तिला ज्योतीसमोर बोलावलं आणि विचारलं, बाई कसं वाटतंय? मग ते मला इथं कशी आली मी? तिच्या भावाने सांगितलं का आम्ही घेऊन आलो, तुझ्याजवळ वेगळाच व्यक्ती होतो होता आणि त्या व्यक्तीला घेऊन आम्ही इथं आलो. ती त्याचंच शांत झाली आणि सांगितलं की मला मार्ग घ्यायचा आहे. त्यांना सांगितलं, आजकाल पाहतो आपण की कुठूनही व्यक्ती आला तर आपण सरळ त्यांना मार्गदर् मार्गदर्शन करून कार्य देऊन टाकतो, पण आपले आपलं कसं वे जरासं वेगळं आहे. परमेश्वर महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्या जवळ फुकटामध्ये दिलेला आहे. आणि आज आपण जे सेवकामध्ये चित्र पाहतो आहे त्याला पाहूनच त्याला समजवण्याऐवजी आपणही तसंच करण्याचा प्रयत्न करतो, हे चुकीचं आहे. एक दिवस आपल्याला याचा परिणाम काय होईल हे सांगता येत नाही. आपले मुलं बाळ आहेत, आज आपण पाहत आहोत नवीन पिढी या मार्गापासून दूर होत चाललेली आहे.
समोरच्या भविष्य त्यांचं अंधकारात जाऊ नये म्हणून कुटुंब प्रमुखांचे कर्तव्य आहे की मुलांना समजावून सांगणे की हे मार्ग कसा आहे, का कारण की मुलांनी दुःख पाहिले नाही. जे मुलं मार्गामध्ये जन्माला आले त्यांना कोण्याही प्रकारचे दुःख पाहायला मिळाले नाही आणि असे नवयुवक आज या मार्गापासून दूर होत चाललेले आहेत. म्हणून कुटुंबाच्या सेवकां प्रमुखांची जबाबदारी आहे की त्यांनी आपल्या कुटुंबामध्ये आपल्या मुलाबाळांना समजावं आणि मार्गाची रूपरेषा त्यांना समजावून सांगावी. परमेश्वर कसा आहे ते या सत्संगाच्या माध्यमातून ऐकायला मिळतो. म्हणून बाबांनी परमात्म्याची शाळा काढली. या शाळेचा प्रत्येक सेवकाने सेवकिनीने उपयोग घ्यावा आणि आपलं जीवन हे सुखमय बनवावं आणि वेळोवेळी चर्चा बैठकीला हवनाला उपस्थिती लावून परमेश्वरी कार्याचा लाभ घेत राहावा. आजच्या प्रसंगी जे काही बोललो त्याच्यामध्ये काही चुका घडल्या असतील तर सर्वात प्रथम भगवान बाबा हनुमानजी क्षमा करतील, महान त्यागी बाबा जुमदेवजी क्षमा करतील, आई वाराणसी क्षमा करेल आणि सर्व सेवक सेविका बालगोपाल क्षमा करतील. एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.